लिहिलंय इतकं गोड, इतकं सुंदर त्यांचं लिखाण आहे, त्याच्यासाठी एक जोरदार टाळ्या झाले पाहिजे. म्हणून चंदनाला प्रसन्न झाली असून 52 खोडे गा, अगं नेसली जरीची साडी गा, नेसली जरीची साडी गा,
वा वा, क्या बात आहे. सुंदर असं जे टीव्हीला तुम्ही ऐकलं होतं तोच आवाज ऐकायला मिळाला का नाही तुम्हाला? हा माझ्या लेकरासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. असंच उत्तर उत्तर तिची प्रगती हो आणि त्या यल्लमा, त्या रेणुकाने तिची भावी आयुष्यात तिला मोठी नामांकित गायिका म्हणून घोषित करू. असो, खास आमच्या वकील साहेबांची एक फरमाईश आहे की ओम दादानी आता जे गाणं त्याचं फेमस झालं काळूबाईचं, तर ते काळूबाईची खास फरमाईश आमच्या वकील साहेबांनी दिली. तर वकील साहेबांची एक फरमाईश पूर्ण झाल्यानंतर खास महिलांचा विषय जो मगाशी मी सांगितला तो घेऊन येतोय, खास तुम्ही ऐका. पण त्याआधी रेणुका मातेचं जे गाणं त्याच्या आवाजात फेमस झालं आणि त्या गाण्यामुळे त्याला ओळखायला लागले, असं गीत आमचे विजयजी मोहिते साहेब यांच्या आग्रहास्तव खास सादर करतोय. लक्ष असावं. ओंकार कांबळे.
हॅलो. हॅलो हॅलो. थोडी लक्ष्मणरावांची ढोलकी मॉनिटरला द्या.
हॅलो. तर सगळ्यात महत्वाचा प्रश्न, काळूबाईला कोण कोण गेले? हात वर करा. काळूबाईला, वा वा. आता काळूबाईला मी तुम्हाला इथून परत नेतो. हा, येणार का? हा बघा, माझं एक व्हायरल झालेलं मध्ये गाणं, तेच तुमच्या समोर सादर करतो. बघा, अग देते ग देते मान कुंकवाचा, अग देते ग देते मान कुंकवाचा, आणि सोडा ग बायला रस्ता डोंगराचा. देते ग देते मान कुंकवाचा, आणि सोडा ग बायला रस्ता डोंगराचा. आता सगळ्यांना एक विनंती आहे, सगळ्यांनी दोन्ही हात वर करायचे. हा, सगळ्यांनी सगळ्यांनी. वा, आता ताला टाळी वाजवायची. अग देते ग देते मान कुंकवाचा, अग देते ग देते मान कुंकवाचा, आणि सोडा ग बायला रस्ता डोंगराचा. देते मान कुंकवाचा, आणि सोडा ग बायला रस्ता डोंगराचा. आता काळूबाईला गेल्यावर पहिलं काय दिसतं माहिती का? तिथं जर डोंगर बघायचं असेल तर पहिलं सगळे जंगल आहे, बरोबर? सगळं हिरवं हिरवं दिसतं. म्हणून काय सांगायचं, ठाण करवंदीच्या घेऱ्यात, ठाण करवंदीच्या घेऱ्यात न काळू बसली तोट्यात.
खाना करवंदीच्या घेऱ्यात आणि काळू बसली तोऱ्यात, अहो काळू बसली तोऱ्यात न गार गार वाऱ्यात. मग देते ग देते, हातवर हातवर करायचं सगळ्यांनी, ह्या लाईनला हातवर करायचे. हा, अगं देते ग देते, देते ग देते, देते ग देते, देते ग देते, देते ग देते मान कुंकवाचा आणि सोडा ग बायला रस्ता डोंगराचा. देते ग देते मान कुंकवाचा आणि सोडा ग बायला रस्ता डोंगराचा. मग आता आपण तो डोंगर घाट चढून आता वरती गेलोय, तर नंतर काय दिसतं? पायऱ्या दिसत्या, बरोबर का? मग पायऱ्यांचं दर्शन. अहो त्या पायरीवरच सुख ग, अगं त्या पायरीवरच सुख ग, काळूच कौतुक. त्या पायरीवरच सुख ग, काळूच कौतुक ग, अहो त्या काळूच कौतुक ग, पाहता मिटली भूक ग. जर काळूबाईचं दर्शन घ्यायचं असेल तर हात जोडावे लागतात. त्यासाठी सगळ्यांनी ही लाईन आली ना, देते का देते की सगळ्यांनी हात वर करायचा, कारण की हाच आपला आनंद आहे, नवरात्रीतला आनंद हाच आहे. करा हात वर, चला. हा, अगं देते का देते, देते का देते, देते का देते, देते का देते, देते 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 देते, अगं देते का देते मान कुंकवाचा आणि मग सोडा ग बायला रस्ता डोंगराचा. देते का देते मान कुंकवाचा आणि सोडा ग बायला रस्ता डोंगराचा.
आता काळूबाईचे दर्शन झाले, आता येडा माहिती घ्यायची का? मग नजर काढू ग, अग नजर काढू ग, येडाबाईची मा नजर काढू. अग नजर काढू ग येडाबाईची मा नजर काढू ग, नजर काढू ग येडाबाईची मा नजर काढू ग. आता ह्या गाण्याचे अंतरे जे आहेत ते सगळ्या गाण्यांपेक्षा स्पेशल आहे, म्हणजे एका श्वासामध्ये सगळ्या लाईनी म्हणायचं. तर एकदा ध्यान देऊन ऐका. अरे त्या स्वर्गात न देवाधिकात मिरवली तिला तिन्ही लोकात, त्रेता कली सत द्वापर युगात, झळकली येडू साऱ्या जगात, धावत पळत खेळत लोळत नाकी झाडू बाय बाय नाकी झाडू, नजर काढू ग येडाबाईची माया नजर काढू ग, नजर काढू ग येडाबाईची माया नजर काढू ग. नारद तुंबर त्या इंद्राची, यक्ष किन्नर न गंधर्वाची, सहा ऋतू दिशा नक्षत्राची, नजर लागली समिंदराची, भारीचा जरीचा भरीचा तारीचा पदर पाडू बाय बाय पदर पाडू बाय बाय पदर पाडू ग, आणि मग नजर काढू ग येडाबाईची माया नजर काढू ग, नजर काढू ग येडाबाईची माया नजर काढू ग.
शेवटचा अंतरा. असा शिनगार येडू माताचा बघाया मेळा तो देवादूताचा, छंद असा हो भक्तिगीताचा, घेतो अभिनय आदिनाथाचा गाऊन.